मी निव्वळ पन्नास रुपयामध्ये केस कापतो. नमस्कार, Chalta Bolta Hitesh Sobat तुमचं स्वागत आहे. चला, आज काय घडतंय ना ते तुम्हाला दाखवतो. का की नाश्त्याला काय?
पोहे, उपमा, इडली आहे, वडा आहे, साबुदाणा खिचडी आहे.
अजून अजून मला ते मला तेच ऐकायचं होतं, कारण का मला आप्पे खायचे आहेत. <laughs> आप्पे द्या ना एक प्लेट. चिंटू बाय,
बोला बाय.
हा इथला आचारी आहे, कुक आहे, कुक, आचारी नाही कुक आहे. वडे टाकतोय वडे. काय बोलतोय?
काय बोलू, नाश्ता करा. नाश्ता काय करायचं बोला.
आप्पे भाई, विषयच नाही, आप्पे खायचे.
हे आपल्या साहेबांना.
लय दिवसांनी आप्पे खातोय. या माणसाने आप्पे लय दिवसानंतर बनवलेत. हा माणूस तोच माणूस आहे ज्याने आप्पे नाही बनवले आणि गायब होता. मी पण गायब होतो. हा काय आता आप्पे आलाय, आप्पाबरोबर खातो, आता गप्पे मारतो, नंतर बोलू. नाश्ता पण झाला. आता मी आलोय माझ्या फील्डवर, तुम्हाला दाखवतो. हे आहे आमचं फील्ड. याच्यामध्ये बघा सूर्यफूल लावलं आहे, झेंडू आहे, त्यानंतर इंग्लिश कोबी आहे, एकदम पसरलेलं आहे. आणि तुम्हाला माहिती आहे का हे कशावर आहे? तर हे निव्वळ जे सांडपाणी वाहते त्याच्यावर आहे. मी एकदम सांडपाण्याच्या जवळ उभा आहे आणि मला या सांडपाण्याचा वास देखील येत नाही, कारण मला सर्दी झाली आहे किंवा माझं नाक बंद आहे, असं पण काही कारण नाही आहे. कारण दुसरं पण आहे की इथे जी वेगवेगळ्या प्रकारची झाडं लावली आहेत त्याच्यामुळे पण वास येत नाही आहे. वास खूप कमी येतो आहे, असं नाही की पहिल्यासारखा तर नाही येत आहे. ये देखो, असं एकदम जवळ आहे. बाजूला मोहरी पण लावली आहे. आपला एकदम छत्तीसचा आकडा आहे मोहरीसोबत, पण ठीक आहे, चल लावली आहे ना आता येते. आजूबाजूला हे कर्दळ आहेत, केळीची झाडं वगैरे लावलेली आहेत, अजून आळू आहे, आळू पण आहे मध्ये मध्ये. हा आळू एकदा वाढला की अजूनच भारी होईल, कर्दळ वाढली तर अजूनच भारी होईल, पाणी शुद्ध होण्यासाठी मदत होईल. आणि अशी पिवळी पिवळी फुलं दिसतात ती म्हणजे मोहरी आहे. आपला छत्तीसचा आकडा आहे, पण ठीक आहे, चल वाढू देत तिला, enjoy. This is a vortex. हे हवेमधलं जे ऑक्सिजन असतं ना ते पाण्यामध्ये मिक्स करण्यासाठी मदत करतं आणि ते मिक्स झाल्यानंतर सांडपाणी शुद्ध व्हायला अजून जास्त मदत करतं. मी निव्वळ पन्नास रुपयामध्ये केस कापतो, कसे ते मला कमेंट करून सांगा. काय नाही हो, मी पोलीस गटामध्ये केस कापतो, त्याच्यामुळे मला एवढं स्वस्त पडतं. याचा अर्थ मी पोलीस नाही आहे, तर मी पाणलोट क्षेत्रामध्ये ह्या गटात काम करतोय. शेठ माणूस बघा कसे वर बसला एकदम. इसका बहुत बोल बोल आहे इधर. खूप असे पक्षी आहेत इथे. आता हे तुम्हाला आवाज येतात ना, हे पोपटांचे पण आवाज आहेत. इथे मोरही आहेत. अजून एक घार, ते पाहिजे तेवढ्या घारी आहेत, ते बघा तिथे पण जाते. ऑलरेडी तिथे एक बसलेले. कुठे गेले रे? आई शपथ गायब झाली का इथे?
तर मित्रांनो, हे असे छोटे छोटे ब्लॉग्स बनवणं मी ह्यासाठी चालू केलं आहे, कारण का त्याच्यामागचे दोन कारण आहेत. पहिलं कारण असं आहे की कधी कधी आहे ना मला साप दिसतात, मोर दिसतो किंवा वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी दिसतात किंवा अशा काही गोष्टी असतात ज्या की तुमच्यापर्यंत पोहोचल्या पाहिजेत. हाच पहिला माझा उद्देश होता. आणि मी विचार काय करतो की मोठे व्हिडिओ ब्लॉग्स बनवेन किंवा मोठे दोन दोन तीन तीन दिवसाचे ट्रिप्स असतील तेव्हाच ब्लॉग बनवेन. तर असं न करता सिच्युएशननुसार पण चेंज झालं पाहिजे ना. तर म्हणून ते एक पहिलं कारण आहे की छोटे छोटे ब्लॉग्स टाकून तुम्हाला मी कुठे कुठे फिरतो आणि त्याच्यात मला काय काय मिळतंय, काय काय दिसतंय ते दाखवायचं आहे. आणि दुसरा विषय असा आहे की खूप दिवस झाले ना यार व्हिडिओ टाकत नाही, तर ह्या उद्देशाने व्हिडिओही मी पोस्ट करत राहीन आणि कंटिन्यू ॲक्टिव्ह पण राहीन. शॉर्ट्समार्फत तर मी ॲक्टिव्ह असतो नो डाऊट, पण ह्यामार्फत पण राहीन ना. आणि नक्कीच तुम्हाला आवडेल. आणि त्यामध्ये काय काय बदल घडत राहतील तर आपण असं काही ना काहीतरी टॉक करतच राहू. हा माझा पहिला ब्लॉग होता, पूर्ण बघा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पहिली पहिली रंगत नाही येणार, हळूहळू मिक्स होईल आणि मिक्स झाल्यानंतर मग काय धुडगुसच घालू. चलो बाय बाय.